धुळे तालुका पोलीस ठाण्यात जप्त सत्तावीस वाहनांचा होणार कायदेशीर लिलाव, पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांचे आवाहन. धुळे तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात अनेक दिवसांपासून जप्त स्थितीत असलेल्या आणि बेवारस घोषित करण्यात आलेल्या सत्तावीस वाहनांचा कायदेशीर लिलाव होणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी माध्यमांशी संवाद साधताना दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विविध गुन्ह्यांमध्ये जप्त करण्यात आलेली दुचाकी, तीन चाकी आणि चार चाकी वाहने दीर्घकाळापासून पोलीस ठाण्यात होऊन आहेत. संबंधित वाहनांची कसून तपासणी केल्यानंतर त्यांच्या मूळ मालकांचा शोध न लागल्याने त्यांना बेवारस घोषित करण्यात आले आहे. पोलिसांनी जाहीर केलेल्या यादीनुसार या सत्तावीस वाहनांचे मूळ मालक वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आवश्यक कागदपत्रांसह पोलीस ठाण्यात हजर राहून आपली वाहने ताब्यात घेऊ शकतात. मात्र जर संबंधित वाहन मालकांनी दिलेल्या मुदतीत दावा केला नाही तर कायदेशीर प्रक्रियेनुसार या वाहनांचा लिलाव करण्यात येईल, तसेच लिलावानंतर ती नष्ट केली जातील, असे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी स्पष्ट केले. धुळे तालुका पोलीस प्रशासनाने नागरिकांना आवाहन केले आहे की त्यांनी आपली वाहने यादीत असल्यास संबंधित कागदपत्रांसह त्वरित संपर्क साधावा, अन्यथा दिलेल्या मुदतीनंतर पुढील प्रक्रिया हाती घेतली जाईल. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बऱ्याच दिवसापासून काही दुचाकी, चारचाकी, तीन चाकी वाहनं ही बेवारस अवस्थेमध्ये पडून आहेत आणि तपासणी केली असता ते कोणत्याही अभिलेखावर दिसून आले नसल्यामुळे आम्ही त्यांना आता बेवारस अभिलेखावर घेण्यात आलेलं आहे. तरी नागरिकांना आम्ही विनंती करतो की आम्ही एकूण सत्तावीस वाहनांची यादी ही जारी केलेली आहे. या सत्तावीस वाहनांपैकी जे कोणी त्या वाहनांचे मूळ मालक असतील त्यांनी आपल्या वाहनाचे कागदपत्र घेऊन आपली जी काही वाहनं आहेत ती कृपा करून घेऊन जावी. जर आपण वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत अशी कागदपत्र आणू शकले नाही किंवा या गाड्या नेल्या नाहीत तर या गाड्यांचा कायदेशीर पद्धतीने लिलाव प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे आणि लिलाव प्रक्रियेअंतर्गत या गाड्या या आवारातून नष्ट करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि अशी कोणतीही आपलं वाहन असेल ते तपासून पडताळणी पडताळणी करून ते कृपया घेऊन जाण्याची कार्यवाही करावी. धन्यवाद.